बरोबर लावलं तर किती वाजता लावलं घड्याळ? अकरा वाजता लावलेले घड्याळ त्यानंतर येणाऱ्या शनिवारी सकाळी अकरा वाजता कोणती वेळ दाखवेल असा प्रश्न आहे. ठीक आहे, मग याचा अर्थ तुम्हाला असा प्रश्न सोडायचा म्हणजे एकूण तास काढायला लागतील, बरोबर. मग एक काम करा, पहा सोमवारी घड्याळ लावलं, कधी लावलं? सोमवार. सोमवारपासून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. पहा सोमवार ते मंगळवार किती तास होतात? अकरा ते अकरा चोवीस, इथं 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 अकरा ते अकरा, किती तास? चोवीस तास. मग बघा चोवीस एका चोवीस, चोवीस दोन्ही चोवीस, त्रिक चोवीस, चौक चोवीस, पंच एकशे वीस. पहा किती तास, एकूण तास किती झाले रे? एकूण तास एकशे वीस. किती? एकूण तास एकशे वीस. मग आपलं घड्याळ एका तासाला किती सेकंद पुढे जातं? चार सेकंद. पहा मग जर एका तासाला चार सेकंद पुढे जात असेल तर एकशे वीस तासाला किती? काय करा, तिरपा गुणाकार करा. कोणता गुणाकार करा? ए, ते उघडून. तिरपा गुणाकार करा. आता लक्ष द्या, तिरपा गुणाकार करायचा म्हणजे एकशे वीस गुणिला चार म्हणजे बारशे अठ्ठेचाळीस सेकंद, म्हणजे चारशे ऐंशी सेकंद. किती उत्तर आलं? चारशे ऐंशी सेकंद एवढं उत्तर आलं. ठीक आहे, राहू दे तेवढं. चारशे ऐंशी सेकंद एवढं उत्तर आलं. पण हे उत्तर आहे का? नाही. याचं रूपांतर कशात करायचं? मिनिटात करायचं. मग याला कितीने भागसाल? साठ ने. शून्य शून्य कटला, सहा एक सहा, किती? अठ्ठेचाळ. साईन आठ अठ्ठेचाळ म्हणजे किती आलं रे? आठ मिनिट आले. म्हणून वेळ कोणती दाखवेल? अकरा वाजून आठ मिनिटे येणाऱ्या शनिवारी काय दाखवेल? वेळ दाखवेल. पहा हा होता प्रश्न आपला, घड्याळ पुढे गेलं तर काय करायचं. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने घड्याळ मागं गेलं तर काय करायचं. पहा आता हे घड्याळ कसं आहे? सौरभचे घड्याळ दर तासाला पाच सेकंद मागे पडते. ते घड्याळ लावलं आपण कधी? रविवारी. किती वाजता? तीन वाजता. काढायचं कोणत्या वारी? बुधवारी. मग बघा रविवार, ठीक आहे नाही, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. ठीक आहे, मग पहा इथं ते इथं किती तास? चोवीस. इथं चोवीस आणि इथं पण किती रे? चोवीस. आणि किती झालं सगळं? एकूण तास किती?
किती होतात? चार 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 दोन आठ, चार त्रिक बाराशे दोन, हातचाला एक, बेग बेग दोन चार बेत्रिक सहा एक सात, बहात्तर तास. ठीक आहे. मग हे घड्याळ मागं पडतंय किती न रे? एका तासाला पाच सेकंद मागे पडते. एका तासाला पाच सेकंद मागे पडते, तर बहात्तर तासाला किती मागे पडेल? मग गुणाकार केला. आता सगळ्याला गुणाकार येते, बरोबर आहे की नाही? कमीत कमी पोलीस भरतीत लागायचं असेल तर पाच ते दहा पर्यंत पाढे यायला पाहिजेत. पाचा पाचा आडा अठ्ठावीस, किती? पंचवीस म्हणायचं. किती म्हणायचं? अठ्ठावीस म्हणायचं नाही, नाहीतर परीक्षेत आपली काशी झाली समजून घ्या. इथं काय करा, तिरपा गुणाकार करा. काय करा? तिरपा. आपल्याला तिरपे गुणाकार लहानपणापासून जमतात, तुम्हाला माहिती आहे, शाळेच्या काळापासून. तसेच इथं बी तिरपे गुणाकार करायचे. मग कोणाचं कोणासोबत? बहात्तरच पाच सोबत, आणि एक्स च कोणासोबत? एक सोबत. आता एक्स च एक सोबत असलं तर काय फरक पडतंय का? नाही. पण बहात्तर च पाच सोबत असलं म्हणजे सगळ्या गावाचं लक्ष असते. आता पहा, बहात्तर गुणिला पाच, मग पहा पाच दोन्ही दहा, हातचा आला एक, मग पुन्हा पाच सात पस्तीस, पस्तीस आणि एक छत्तीस, तीनशे साठ काय आले रे पोरो? सेकंद. मग याचं मिनिटात रूपांतर करा, शून्य शून्य सहा एक साही दोन्ही साही त्रिक साही चोक सहा पंच आणि सहा सहा छत्तीस. म्हणजे उत्तर किती आलं पोरांनो? सहा मिनिटे. पण घड्याळ मागं पडतंय हे लक्षात राहू द्या. पुढे जातंय का? नाही. जर पुढे जायचं असतं तर कोणता वेळ दाखवला असता रे? तीन वाजून सहा मिनिटे दाखवला असता, पण मागं पडतंय म्हणून दोन वाजून साठ मिनिटे झाली. म्हणजे किती वाजली? तीन वाजली. तुम्हाला जर कोणी म्हणलं दोन वाजून साठ मिनिटं झाले तर किती वाजले? तीन. काय काय अवकाळी असतात ते सांगतात तीन नाही वाजले, किती वाजले? दोन वाजून साठ मिनिटं झाली. म्हणजे याचा अर्थ किती? तीन वाजले. पण बापू या साठ मधून म्हणजे मिनिटातून मिनिटात वजा करायचे. मग बघा साठातून सहा गेले चोपन्न.